भाजप व आर एस एसचा डाव सर्वांना माहीत झाला आहे ज्यांनी दगडफेक केली शहर बंद के केले त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्याचा आम्हाला संशय आहे असा आरोप वंचितचे प्रदेशाध्यक्ष अनिल जाधव यांनी केला तसेच याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचे अनिल जाधव यांनी सांगितले सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली होती या घटनेच्या निषेधार्थ दिनांक एकोणतीस मार्च रोजी अनेक एक संघटनांनी एकत्र येऊन प्रशासनाला निवेदन दिले निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली याचे पडसाद राहुरी शहरात दिसून आले अनेकांनी कायद्या हातात घेतला राज्य महामार्गावर रास्तरोको करून टायर जाळण्यात आले त्यामुळे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती व्यापाऱ्यांना तातडीने आपली दुकाने बंद करण्यास भाग पाडले सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या घोषणा देऊन दगडफेक करण्यात आली छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व विटंबना घटनेमुळे शहर पूर्णपणे हादरून गेले कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला ज्या समज कंटकांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना केली या प्रकरणाची सत्यता उजळ्यात आणणे अत्यंत महत्वाचे असताना आरोपी अद्यापही पोलिसांना सापडत नाही आरोपी हे कोणत्याही जाती धर्म व पंथाचे असो त्यांना कठोरात कठोर शासन होणे आवश्यक आहे या घटनेतील मुख्य सूत्रधार शोधून काढलाच पाहिजे तसेच या प्रकाराचा गैरफायदा घेऊन ज्यांनी टायर जाळले दगडफेक केली दहशत निर्माण केली झेंडा लावण्याचा प्रयत्न केला या घटनेमुळे सर्वसामान्य जनतेला कायदा अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न पडणे साहजिकच आहे भारत देश संविधानावर चालतो परंतु शासकीय यंत्रणा दबाव तंत्रात काम करत असतील तर योग्य ठरणार नाही पोलिसांची केविलवानी अवस्था पाहून दुःख झाले खाकीमध्ये जो पावर आहे त्या पॉवरचा व वा अधिकारांचा वापर न झाल्यामुळे आम्ही खेद व्यक्त करतो कायदा मोडणारा कोणताही असो त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे रावरी शहरामध्ये सव्वीस तारखेला जी शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि या घटनेचा सर्वप्रथम या ठिकाणी जी काही या ठिकाणी आम्ही काल रावरी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनेची मिळून एक लोकशाही बचाव समन्वय समिती तयार केलेली आहे आणि त्या समितीच्या वतीनं आज आम्ही हे प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना मागणी करत आहोत की सव्वीस तारखेला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्या विटंबनेचा सर्व स्तरातून निषेध होतोय या ठिकाणी शिवरायांची शिवरायांनी अठरा पकड जातींना एकत्र घेऊन जे स्वराज्याची स्थापना केली त्याच्यामध्ये रक्त जर कोणाचं सांडलं असेल तर ते या ठिकाणच्या दलित आदिवासी मुस्लिम बांधवाचं ओबीसी बांधवांचं सांडलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला कोणी शिकू नये की शिवरायांच्या संदर्भामध्ये काय ज्ञान पाजवायचं आज सव्वीस तारखेला जी विटंबने आड आडून जे काही कृत्य या ठिकाणचे भाजप आर एस एस प्रणित काही संघटने आणि काही पदाधिकारी करत आहेत त्यांचा तो डाव या ठिकाणी चांगल्या चांगल्याला माहिती आहे सव्वीस तारखेला ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस सगळ्यांना राऊरी शहरातल्या रावरी तालुक्यातल्या लोकांना अंदाज होता की हे प्र काय हा जो प्रकार केलेला आहे ही घटना कोणी केली असेल काय आज काल नामदार राधा कृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी येऊन गेले होते आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या या ठिकाणी सांगितलं त्यांच्या मुलाखतीमध्ये कि पोलिसांना आरोपींची नाव या ठिकाणी माहिती झालेली आहेत परंतु या ठिकाणी आमचा अजून पण शहा निशा करण्याचा प्रयत्न चालू आहे तर मला पोलिस यंत्रणेला प्रश्न विचारायचा आहे की जर या ठिकाणी दलित आदिवासी मुस्लिम समाजाचा मला वाटतं जर कोणी आरोपी असेल तर आतापर्यंत त्यांनी डिटेक्ट करून सगळा समोर आणले असते आमचा संशय आहे की या ठिकाणी जे काय ज्यांना ज्यांना काही पुळका आहे अशा लोकांनीच हा प्रकार केलेला असावा तुम्ही जर पाहिला असेल तर कोरटकर असतील किंवा संभाजी भिडे असतील यांनी छत्रपती शिवरायांचा महात्मा फुल्यांचा महामानवांचा अपमान केला त्यावेळेस इथल्या ज्या काही बंद करणाऱ्या संघटना असतील तिथलं गाव बंद करणाऱ्या तालुका बंद करणाऱ्या निषेध करणाऱ्या त्या कुठे गेलेल्या होत्या म्हणून आज हा जो काही प्रकार घडलेला आहे हा प्रकार त्याच्यात वास येतो हो की या ठिकाणी काहीतरी षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राचं या ठिकाणी ठाव ठिकाणा लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाचं आहे इथल्या तहसीलदारचा आहे इथल्या पीआयचा आहे डीवाय एस पीचा आहे जिल्हा अधिकाऱ्यांचा आणि एस पीचा तर त्यामध्ये त्यांनी सकोलात सखोल चौकशी करून सव्वीस तारखेला जी काय जो काय प्रकार घडलेला आहे या ठिकाणी जे काही गुंडशाही झुंडशाहीच्या माध्यमातून तालुक्या शहरामध्ये जे काही प्रकार घडला कुठं दगडफेक झाली काही काही समाजाचा समाजाला टार्गेट फेक झाली मशिदीवर फेक झाली हा जो काही प्रकार झालेला आहे या प्रकारामध्ये माझी पोलिस यंत्रणे विनंती आहे की हा प्रकार जर कोणत्या आमच्या दलित आदिवासी काही संघटनेच्या किंवा मोर्चामध्ये झाला असता तीन तीन तास जर रस्ता रोको आंदोलन जर झालं असतं तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले असते आणि कोंबिंग ऑपरेशन झालं असतं सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जे काही प्रकरण झालं अमरावतीला त्या ठिकाणी सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कुंबिंग ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा नाग मारला गेला तसा प्रकार पोलिसांचा किंवा इथल्या गृहमंत्र्यात जर दम असेल तर त्यांनी तो करायला पाहिजे आमची मागणी आहे या तालुक्यामध्ये आम्ही कोणती अप्रिय घटना या ठिकाणी सहन करणार नाही कुणाला वाटत असेल आमच्या समाजाचं किंवा आमच्या विचारधारेचं सरकार आहे परंतु त्यांचा बाप या ठिकाणी संविधान आहे त्यांना संविधानाच्या सेक्शन वाचल्याशिवाय संविधान वाचल्याशिवाय कोणती घटना करता येणार नाही जर इथल्या राजकीय लोकांचं ऐकून राजकीय दबावापोटी जर इथले अधिकारी जर कोणत्या कोणाला जर पाठीशी घालत असेल तर आम्ही इथल्या हे जे काही अं हे आहेत पदाधिकारी आहेत किंवा इथले एस पी तहसीलदार किंवा इथला पी आय असेल याला आम्ही सोडणार नाही यांना हायकोर्टापर्यंत आम्ही सगळे व्हिडिओ वगैरे घेऊन हायकोर्टात याचिका दाखल करून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करू आणि म्हणून हे जो काही प्रकार रावरी शहरामध्ये रावरी तालुक्यामध्ये जो घडलेला आहे याच्यात पोलीस यंत्रणेने महसूल यंत्रणेने याच्यात जातीनं लक्ष घालून खरे आरोपी डिटेक्ट करावे आम्हाला रावरी शहरामध्ये चर्चा ना, आहे नाव आरोपींची नावं सुद्धा या ठिकाणी निष्पन्न झालेली आहेत आणि त्या ठिकाणी काही त्रास असे म्हणतात आमचं कुणीच वाकडं करू शकत नाही मग कुणीच जर वाकडं करू शकत नाही तर इथं वाकडं करणारा बाबासाहेबांचं संविधान आहे शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आम्ही सर्व मावळे आहोत आम्ही या तालुक्यामध्ये या शहरामध्ये कोणत्याही प्रकारे काही सहन करणार नाही असं मी अल्टीमेटम या शासनाला देतो आणि खरे आरोपी जनतेसमोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो या आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे या घटनेचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आज मान्य तहसीलदार राहुरी यांच्याकडं या प्रकरणासंदर्भात ज्या समाजकंटकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची होणं गरजेचं आहे आणि या प्रकरणातील सत्यता ही जनतेसमोर उघड करणे अतिशय गरजेचं आहे रावरी ही सामाजिक सलोखा राखणार एक शहर आहे आजपर्यंत या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं अशी तेढ निर्माण होणारं किंवा विटंबना असे प्रकार हा तडलेले नाही आणि ज्या समाज या शहराचं नाव खराब करण्याचं काम केलेलं आहे अशा सर्व आरोपींबाबत प्रशासनाने सखोल चौकशी करणं गरजेचं आहे आणि राज्य शासनाने किंवा गोपनीय यंत्रणेमार्फत या प्रकरणाचा संपूर्ण छडा लावून जे खरे आरोपी आहेत ज्यांनी हे प्रकरण घडून आणलंय अशांवर ताबडतोब कारवाई व्हावी आणि या घटनेच्या दिवशी पोलीस प्रशासनाने जे उल्लेखनीय काम केलं या शहरामध्ये ज्या घटना घडणार होत्या त्या थांबवण्यासाठी त्यांनी आपल्या बळाचा वापर आपल्या अधिकाराचा वापर करून या रावरीचं शांतता राखण्याचं काम केलं अशा पोलीस प्रशासनाचं सुद्धा आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ज्या घटना घडत आहेत यावर गोपनीय विभागाने बारीक नजर ठेवून हा प्रकार उघडकीस आणावा अशी विनंती करतो निवेदनावर वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके आरपीआयचे प्रवीण लोखंडे शिरेश गायकवाड पिंटू नाना साळवे अस्लम सय्यद बाबा साठे सुभाष पोटे इम्रान सय्यद नौशाद शेख योगेश पवार वसीम सय्यद संदीप कसबे रियाज इनामदार आनंद जाधव समीर पठाण आसिफ शेख इम्रान शेख विनायक सावंत रमेश जाधव हरिभाऊ पवार बाबू कुरेशी रिजवान शेख प्रकाश जाधव रवींद्र गायकवाड निसार पठाण मनसूर खान पठाण आदींच्या सह्या आहेत विजन प्लस न्यूज साठी मीनाश पटेकर राहुरी